सर नमस्कार, आपलं नाव?
नमस्ते नमस्ते. राजेंद्र कोतवाल, आष्टापूर, हवेली, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
जिल्हा पुणे. अं, सर, आता आपण हे वॉटर कंडिशनर बसवलं JALDOOTचं, तर याच्या अगोदर तुम्हाला क्षार पाण्यामुळे काय प्रॉब्लेम येत होता?
अ, ऊसाची शेती करताना पाहिजेल अशी ऊसाची वाढ होत नव्हती आणि रान जास्त पांढरं पडायचं अशा पद्धतीने.
बरं.
अ, आणि हं.
या- याच्या अगोदर तुम्ही कुठं मशीन बघितलं होतं, काय चौकशी केली होती?
नाही, आपलं युट्यूबला पाहिलं होतं तो तुमचेच हो.
युट्यूबला पाहिलं. बरं.
आणि
आत्ता मशीन बसवल्यानंतर तुम्हाला मागच्या पुढच्या पाण्यात, म्हणजे मशीन नंतरच्या पाण्यात आणि मशीनच्या अगोदरच्या पाण्यात काय फरक दिसला?
अ, अ, पुढचं पाणी हलकं लागते अ, त्या क- मशीनच्या पुढचे, आणि मोटर बसले म्हणजे मागचे पाणी बेचवू लागते, फरक बऱ्यापैकी दिसतोय.
मशीनच्या हा बेज लाग बऱ्यापैकी तुम्हाला आता.
आणि पीक तर अजून आता घ्यायचंय, तर आमच्या पाहुण्यांचं पाहून त्यांचं व्यवस्थित वाटलं, तुमच्याकडूनच घेतलं होतं त्या पद्धतीने आता बसवलंय, रिझल्ट येणारच आहे, त्यात काही शंका नाही.
हा. ओके, thank you, धन्यवाद.
चालेल, धन्यवाद.